यादीतील पहिलं नाव आहे ते धीरज घाटे यांचं. घाटे हे पुण्याच्या राजकारणातील भारतीय जनता पक्षाचे बीजेपी अत्यंत महत्त्वाचे नेते आणि सध्याचे पुणे शहराध्यक्ष आहेत. ते सध्या महापौरपदाच्या शर्यतीत आहेत. ते प्रभाग क्रमांक सत्तावीस नवी पेठ पर्वती मधून भाजपच्या तिकिटावर नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. त्यांच्या संपूर्ण पॅनेलने अमर आवळे, स्मिता वस्ते आणि लता गौड या प्रभागात दणदणीत विजय मिळवला आहे. यादीतील दुसरं नाव गणेश बीडकर. बीडकर हे पुणे भाजपचे निवडणूक प्रमुख आहेत. ते पंचवीस वर्षांपासून राजकारणात सक्रिय असून त्यांनी माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचे पुत्र प्रणव धंगेकर यांचा पराभव केला. श्रीनाथ धमाले प्रभाग क्रमांक एकोणचाळीस मधून धमाले यांनी मोठ्या फरकाने निवडणूक जिंकली आहे. किरण दगडे पाटील युवा नेते आणि डॅशिंग कार्यपद्धतीसाठी ओळखले जाणारे किरण दगडे पाटील प्रभाग क्रमांक तेहतीस मधून निवडणूक जिंकली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय Maharashtra.